ठिकाण साचून ठेवलं त्यांचं दुःख नाहीसं होतं. मग कोणी भगवंताला उघड्याच ठिकाणी साचून ठेवलं. असेच एक संत होऊन गेले. ते पैठणजवळ राहत होते. त्याचं नाव कुर्मदास महाराज. त्या जन्मापासून हातही नव्हते आणि पायही नव्हते, पण त्याला हरिकीर्तन हरिकथा ऐकायची खूप आवड होती. जवळच्या मंदिरात कुठं कीर्तन असेल तर आदरान जायचे, नाही कोण नेलं तर खडबडत खडबडत जायचे. एखादा भक्त भेटला तो कुर्मदास महाराजला आदरान न्यायचा. भगवंताच्या नामाचा जप करायचे, हा त्यांचा नियमच. एके दिवशी पैठण क्षेत्रातील भानदास महाराज, भानदास महाराज चिरंजीव चंद्रकांत महाराज आणि चंद्रकांत महाराज चिरंजीव सूर्यकांत महाराज आणि सूर्यकांत महाराज चिरंजीव शांतीपूर्ण एकनाथ महाराज. संध्याकाळची वेळ होती. त्याच कुर्मदास महाराज आपल्या आईला म्हणतात, आई ए आई ऐकणार ग, मला कीर्तनाला घेऊन चाल ना. आई वैतागली, आई कंटाळली. आई म्हणते, कुर्मदासा आता मी सतरा वर्षाची म्हातारी झाले रे, तुला नाही सोडू शकत, तुला नाही नेऊ शकत. काय वाटतच ना कुर्मदास महाराजला. त्यांना त्यांना भगवंताने हातही दिले नव्हते आणि पायही दिले नव्हते. म्हातारपणात मुलाने आईचे संगोपन काय पाहिजे, काय नाही मुलाचे. त्यांची अवस्था पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंबहुना धनुर्धरा जो मातेचा योधरा तो मातेचा सोयरा की तुला पा. आईच्या हृदय कवल लागले. आईला वाटते, हे परमेश्वरा, माझ्या मुलाला पाय दिले असते तर कीर्तनात गेला असतं रे. भगवंताच्या चिंतनात ते आई बोलून गेले दादा. त्यांची आई होती ना महाराज ती. भानदास महाराजचं कीर्तन गोदावरी गोदावरीच्या प्रांगणात चालायचं. भानदास महाराज पंढरीचे वर्णन करायचे, पांडुरंगाचे वर्णन करायचे, चंद्रभागेचे वर्णन करायचे. म्हणायचे, अरे चंद्रभागा, या जगात अनेक तीर्थ असतील, पण चंद्रभागा जरा डोळ्यात बघितले दादा सर्व तीर्थ घडतात. अवघाचे तीर्थ घडले एक वेळा चंद्रभागा डोळा देखील या. जर एकदा चंद्रभागा डोळा बघितली दादा सर्व तीर्थ घडतात. आणि पांडुरंगा दर्शन झालं ना, सर्व संता दर्शन होता, पंढरी दर्शन झालं तर जीवनात सर्व पापे जाऊन भस्म होऊन जातात. त्याच कुर्मदास महाराज आपल्या आई म्हणतात, आई ए आई ऐकणार का, तुझ्या चरणाशी एकच विनंती आहे, फक्त आजच्या दिवशी कीर्तनाला घेऊन चालला ग. त्याच कुर्मदास माझ्या आईने त्याला पाठकून उचलले आणि कीर्तनाला सोडलं. एवढ्या गर्दीतून वाट काढत चाडत भानदास महाराज समोर गेले. तर भानदास महाराज म्हणतात, कुर्मदासा आलास का रे? हो आलो महाराज. कोणी आणले रे? आईने आणले महाराज. अरे किती दिवस तुझ्या आईला त्रास देशील, आता ती म्हातारी झाली आहे, तू तुझा आता तू तुझा आक्षेप नाही पाहिजे. नाही महाराज, इथून पुढे त्रास देणार नाही. आणि कीर्तनाला प्रारंभ केला. कीर्तन संपलं. त्यावेळेस भानदास महाराज म्हणतात कुर्मदासला, कुर्मदासा उद्या आम्ही पंढरपूरला जाणार, तू कुठे जाशील? त्यावेळेस कुर्मदास महाराज म्हणतात, मला पण पंढरपूरला यायचं. त्यावेळेस भानदास महाराज म्हणतात, अरे ज्याला हात आहे तर त्याला पाय, ज्याला हात पाय येतं ते जाऊ शकले आणि तू नाही महाराज, तुम्ही फक्त हो म्हणून बघा, मी आयुष्य राहणार नाही.
आणि भानुदास महाराज सहज हो म्हणून गेले आणि सांगितलं उद्याचा मुक्काम बीड किंवा माधव सुंबे असेल. आणि मुक्काम जे जे ठिकाण आहेत ते सांगून ठेवले. संध्याकाळ झाली कुंभदास महाराज आपला प्रवास सुरू केला. रस्त्याने खळबळ खळबळ रस्ता विचारत विचारत मुक्कामी ठिकाणी गेले. मारुतीच्या मंदिरात गेले आणि गावकर दौंडी दिली. गावकऱ्यांना महाराज दिंडी पंढरपूरच्या वाटेनं आहे, कोणी भाकरी आणा कोणी भाजी आणा. सर्व व्यवस्था करून ठेवल्या. दिंड्याच्या अगोदर सर्व व्यवस्था करून ठेवल्या. दिंडी आली, दिंडी आली, प्रवचन झाले, महाराजाच्या पंक्ती बसल्या. मग भानुदास महाराज कुंभदासला म्हणतात, कसा आला रे कुंभदासा? महाराज तुमच्या होण्यापर्यंत आलो. आणि मग भानुदास महाराज कुंभदासला पुढचा मुक्काम सांगत जावे आणि कुंभदास महाराज रात्र झाली की आपला प्रवास सुरू करावे. खळबळत खळबळत रस्ता विचारत विचारत बाशिम बाशिमच्या पुढे लहू नावाचं गाव होतं, तिथे शेवटचा मुक्काम. शेवटचा बाशिम बाशिमच्या पुढे लहू नावाचं गाव होतं, ते शेवटचा मुक्काम. भानुदास महाराजचा आनंदाचा पारा नव्हता. त्याच भानुदास महाराज कुंभदासला म्हणतात, कुंभदासा आज आपला शेवटचा मुक्काम रे, उद्या आपण पंढरपूरला. त्याच कुंभदास महाराज म्हणतात, नाही महाराज मी काय येऊ शकत नाही. का रे इतक्या लांब आलास, आता जवळ राहिलं पंढरपूर. नाही महाराज मी येऊ शकत नाही. त्याच भांड भानुदास महाराजांना कुंभदास महाराज उलट पालट करून बघितलं. महाराज त्याच्या त्याच्या पाठीवर इतके खडे उठले होते तर सव सर्व शरीर रक्त भंबार झाले होते. त्यावेळेस कुंभदास महाराज म्हणतात, आता मी काय पंढरपूरला येऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही पंढरपूर जाल चंद्रभागा दोन वेळा स्नान करा, एक माझ्या नावाचं नाही तुमच्या नावाचं. आणि पा पांडुरंग दर्शन घ्या, त्यावेळेस सांगा पांडुरंगाला नाही येऊ शकला कुर्मदास, काय पाप शिल्लक आहे, पुण्य कमी पडलं म्हणावं. आणि मग भानुदास महाराज डोळ्यात पाणी आलं आणि भानुदास महाराज जड पावलं उठले उठले आणि पंढ पंढरपूरला गेले. चंद्रभागा दोन वेळा स्नान केलं. पांडव पांडव पांडुरंग समोर गेले आणि हात जोडले आणि त्या म्हणू लागले, अरे काय पाप केलं असेल त्या कुंभदासानं, कुठे राहिलं पैठण, कुठे राहिलं लहूगाव, इतके लांब फक्त तुझ्या दर्शनाकरिता आलं रे. फक्त एकदा ऐकलं होतं पांडव सवय मुक्त करतो. त्यावेळेस पांडव पंढरपूर निघाले आणि लहूगाव येथे आले. कुंभदास महाराज डोकं मांडीवर घातलं आणि मग कुंभदास महाराज स्पर्श जाणवला. त्याच कुंभदास महाराज म्हणले, पांडुरंगा तुम्ही येते? त्यावेळेस पांडुरंग म्हणतात, तुम्हाला काय पाहिजे सांग सांगा, तुम्हाला हात देऊ का तुम्हाला पाय देऊ का तुम्हाला सुंदर असं शरीर देऊ, सांगा, जे भोग भोगाचे आहे ते सांगा, शब्द काढा महाराज. त्याच कुंभदास महाराज म्हणतात, जन्म जन्म मोही जनत करई अंतराम कोई अवत नाही. मला काही नको, फक्त फक्त एकच इच्छा आहे, तुमच्या मांडीवर माझे प्राण जावे. आणि कुंभदास महाराजांना पांडव परमात्मा बघत बघत आपले प्राण त्यागतात आणि जन्ममृत्यूची हेला संपवतात. त्यांना जन्मभर परमार्थ करून देव आपलाच केला आणि जन्मभर परमार्थ करून देव आपलाच केला. आणि तेच माझा बघा त्या दुसऱ्या सांगतात,
त्यांची
आली.
त्यांची सरली येला झाला झाला सफल व्यापार झाला, सफल व्यापार झाला, सफल व्यापार त्याची.